नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी या परीक्षेमध्ये आत्तापर्यंत आलेले दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर या टॉपिकवरील प्रश्न. तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. टी ई टी दोन हजार एकवीसला आलेला हा प्रश्न. एके वर्षी महाराष्ट्र दिन शुक्रवारी आहे तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? म्हणजे आपल्याला काय दिले, महाराष्ट्र दिन दिला पहा. तर याच्यासाठी आपल्याला हे माहीत पाहिजे की महाराष्ट्र दिन कधी असतो आणि शिक्षक दिन कधी असतो, आहे की नाही. तर सुरुवातीला आपल्याला काय दिले पहा, महाराष्ट्र दिन, आहे की नाही. महाराष्ट्र दिन कधी असतोय आपल्या सर्वांना माहिती आहे, कधी असतो, एक मेला असतो. कधी, एक मे. तर आपल्याला एक मेला काय दिलंय, शुक्रवार दिलाय पहा. आपल्याला दिले ते मी लिहून घेतो. असं म्हटलंय की महाराष्ट्र दिन शुक्रवारी आहे, म्हणजे एक मेला काय शुक्रवार आहे. तर आपल्याला विचारले त्याच वर्षीचा शिक्षक दिन, म्हणजे या ठिकाणी वर्ष मॅटर नाही करत कोणता आहे, तर त्याच वर्षीचं आहे म्हणजे शिक्षक दिन. आता शिक्षक दिन कधी असतो सर्वांना माहिती आहे. शिक्षक दिन कधी असतो तर तो असतो पाच सप्टेंबरला. कधी असतो, पाच सप्टेंबरला. तर मग आपल्याला काय विचारलंय, एक मेला जर शुक्रवार असेल तर पाच सप्टेंबरला कोणता वार असेल, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, बरोबर. तर आपण हे करायचं. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो बा, आणि ही ट्रिक तुम्ही प्रत्येक प्रश्नाला फॉलो करू शकता, है की नाही. जसे की आता या ठिकाणी बघा, एक मेला शुक्रवार आहे, मग आपण काय करायचं, मे पासून सप्टेंबरपर्यंत एकूण दिवस मोजून घ्यायचे आणि जे दिवस भरतील त्याला सातने भागायचं आणि जी बाकी उरेल तेवढे दिवस पुढे ढकलायचं. एवढं सोपं आहे बघा. आता मी काय करतो, मे, आता मेच्या बाबतीत मी सुरुवातीला थोडंसं पहिलं व्यवस्थित लिहितो आणि त्याच्यापेक्षा अजून थोडीशी शॉर्ट ट्रिक आहे ती पण सांगतो तुम्हाला. अगोदर व्यवस्थित बघा, मे मध्ये आता मेचा एक सोडून द्यायचा म्हणजे राहिले किती, मेचं जर आपण पाहिलं तर मे एकतीसचा असतो महिना, बरोबर ना. त्यापैकी एक गेला म्हणजे किती राहिले, तीस, बरोबर ना. त्याच्यानंतर जूनचे किती, जूनचे असतात तीस दिवस. त्याच्यानंतर जुलैचे किती येतं बघा, जुलैचे एकतीस. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये किती असतात, ऑगस्टमध्ये पण एकतीस है ना, जुलै आणि ऑगस्ट दोन्ही एकतीसचे असतात माहिती सर्वांना. त्याच्यानंतर सप्टेंबर, सप्टेंबरचे किती, हे पाच धरायचे आपल्याला, पाच सप्टेंबरच विचारले ना, तर पाचपर्यंत धरायचे. यांची बेरीज करून घेणार आपण, पाच शून्य शून्य एक आणि एक दोन आणि पाच सात, नंतर इकडं तीन आणि तीन सहा, तीन नऊ तीन बारा, म्हणजे किती झालं एकशे सत्तावीस बेरीज झाली पहा. आता काय करायचं, ही जी एकशे सत्तावीस बेरीज झाली ना त्याला सातने भागायचं. सातने का बरं भागायचं, कारण सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येत असतो. तर सातने जर भागलं तर बघा, सात एक सात, खाली उरले बारातून सात गेले पाच, वरून घेतले सात, आहे की नाही. आता सत्तावन्न झाले तर सात आठी छप्पन्न आणि किती बाकी उरली? एक. बघा भागाकार किती येतो याला महत्व नाही आहे आपल्याला, आपल्याला बाकी किती राहते त्याला महत्व आहे. एक बाकी आली तर एक दिवस पुढे आपलं उत्तर येणार आहे. म्हणजे काय, आता इथं काय होता, एक मेला शुक्रवार दिला होता, आता पाच सप्टेंबरला काय असणार आहे, एक दिवस पुढे म्हणजे काय, शुक्रवारच्या पुढं शनिवार, आपलं उत्तर असणार आहे शनिवार. झालं, म्हणजे पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर आहे. आता तुम्ही म्हणता एवढी मोठी बेरीज करायची का, तर नाही, याच्यापेक्षा अजून तुम्ही लक्षात ठेवू शकता. ते कसं, समजा बघा कोणत्या महिन्याची किती दिवस पुढे टाकल्याची हे आपल्याला माहीत पाहिजे. समजा जर एखादा अठ्ठावीसचा महिना असेल तर त्याच्यामध्ये शून्य दिवस पुढे टाकलायचे. पहा एकदम सोपं आहे. एकोणतीसचा जर असेल तर तुम्हाला एक दिवस पुढे टाकलायचा आहे. तीसचा महिना असेल तर तुम्हाला दोन दिवस पुढे टाकलायचे आहेत आणि एकतीसचा जर महिना असेल तर तुम्हाला तीन दिवस पुढे टाकलायचे आहेत. हे असं का, बघा अठ्ठावीसला सातने बघा, सात चौक अठ्ठावीस पूर्ण भाग गेला बाकी शून्य. एकोणतीसला बघा सात चौक अठ्ठावीस एक बाकी उरली. इथं पण सात चौक अठ्ठावीस दोन बाकी उरली, सात चौक अठ्ठावीस तीन बाकी उरली. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, त्या महिन्यातले पूर्ण दिवस लिहिण्याऐवजी एवढे अंक जरी लिहिले तरी पण सफिशियंट आहे. जसं की या ठिकाणी बघा आताच्या प्रमाणेच फक्त काय करायचं, पहिला जो होता जो आपल्याला अर्धवट जे तारीख दिलेली तो महिना आणि शेवटचा हे मात्र पूर्ण घेत चला, म्हणजे तुम्ही चुकीचं होणार नाही अजिबात. जसं की या ठिकाणी मेचे आपण एक मे धरला होता आणि या ठिकाणी मेचे किती दिवस धरले होते, तीस. बर, आता जूनचे किती धरायचे, जून कितीचा आहे, तीसचा आहे ना, मग किती दोन, बरोबर आहे की नाही, इथं लिहितो मी असं दोन. त्याच्यानंतर जुलैचे किती, एकतीसचा आहे तीन, ऑगस्ट एकतीसचा आहे तीन, त्याच्यानंतर सप्टेंबरचे किती पाच. म्हणजे तुम्ही काय करू शकता, सप्टेंबरचे पाच पूर्ण घ्यायचे, म्हणजे हे पूर्ण संख्या न लिहिता, आता समजा इथं थोडेच महिने होते त्यामुळे आपलं जमलं, परंतु समजा जर जास्त असेल तर फक्त आपल्याला काय करायचे, हे अंक लिहायचे आणि याची बेरीज करा फक्त, आहे का नाही. याची बेरीज किती दिली बघा, पाच आणि तीन आठ आणि तीन अकरा दोन तेरा, म्हणजे तेराचे आपण किती घेणार तीन, हातचाला एक आणि तीन आणि एक चार, म्हणजे त्रेचाळीस आलं पहा. आता आता इथं पण तसंच करायचं, त्रेचाळीसला किती भागायचं सात नाही, मग किती होईल सात सक बेचाळीस, खाली किती वार उरली एक, एक दिवस पुढे, एक दिवस पुढे म्हणजेच कोणता वार येणार आहे, शुक्रवारचा शनिवार होणार आहे. झालं, म्हणजे हे असं करा किंवा तुम्ही असं करा तर तुम्हाला सोपं जाणार आहे दोन्ही पण. समजते सर्वांना. आता पुढचा प्रश्न आहे पहा, पुन्हा सेम त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, टी टी दोन हजार वीसचा आहे. एक वर्षी महाराष्ट्र दिन रविवारी आहे तर त्याच वर्षी बाल दिन कोणत्या वारी येईल किंवा असेल. आता इथं परत तेच, महाराष्ट्र दिन कधी असतो तर एक मेला असतो. कधी असतो, एक मेला. एक मेला कोणता वार आहे, रविवार. आपण लिहू रविवार. आपल्याला काय विचारलंय तर त्याच वर्षीचा बालदिन. आता बालदिन कधी असतो तर ही गोष्ट आपल्याला माहीत पाहिजे. बालदिन असतो चौदा नोव्हेंबरला. कधी असतो, चौदा नोव्हेंबर.
पंडित नेहरू जयंती असते ना त्या दिवशी बालदिन. चौदा नोव्हेंबरला कोणता वार असेल असा प्रश्न विचारलाय. सेम आताच्या प्रमाणेच आपण करणार आहेत. बघा काय, बघा आता इथं मी फक्त शॉर्टकट लिहितो. मेचे किती तीस, कारण एक तीसचा महिना आहे ना, तर मग त्याच्यातला एक गेला, एक मेचा एक गेला, राहिले तीस. त्याच्यानंतर जून, जून तीसचा आहे, आपण किती लिहिणार दोन. बघा इथं लक्षात आलं ना तुम्हाला, मागाशी सांगितलं मी आत्ताच की तीसचा महिना असेल तर तुम्हाला किती घ्यायचे दोन, एकतीसचा असेल तर तीन, एकोणतीसचा असेल, आता फेब्रुवारी न्यायची त्याच्यात आपण घ्यायची गरज नाही, ठीक आहे. एकोणतीसचा असेल तर एक आणि तीसचा असेल तर शून्य दिवस, एवढे दिवस पुढे ढकलायचे असतात. बघा मे झाला, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर. आता नोव्हेंबरचे मात्र किती आहे चौदा पूर्ण घ्यायचे. हे दोन तीन दोन तीन काय समजते ना, दोन म्हणजे तो तीसचा महिना आहे, तीन म्हणजे तो एकतीसचा महिना आहे असं. मे, जून, जुलै, ऑगस्ट, जुलै ऑगस्ट एकतीसचे आहेत, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर यांची बेरीज करून घेऊ आपण पटकन. चार आणि तीन सात आणि दोन नऊ, तीन बारा, तीन पंधरा, दोन सतरा, सतराचे सात, आजचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि तीन पाच, म्हणजे किती झाले सत्तावन्न. आता आपल्याला काय करायचंय, ह्या सत्तावन्नला कितीने भागायचं, सातने भागायचं है ना. सात आठी छप्पन्न, खाली किती उरला एक, म्हणजे इथं पण काय आलं एक दिवस पुढे. एक दिवस पुढे म्हणजे काय बघा, एक मेला रविवार होता, मग एक दिवस पुढे म्हणजे चौदा नोव्हेंबरला काय असणार आहे सोमवार. आपलं उत्तर झालं बा, एवढं सोपं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला अगदी बरोबर आहे. बघा पहा मित्रांनो, तुमच्या आता डोक्यात बसलं असेल कशा पद्धतीने करायचंय. त्याच पद्धतीचा दोन हजार अठराला आलेला प्रश्न, याच्यावर जास्त भर दिसतोय पहा. सेम याच पद्धतीचे प्रश्न बऱ्यापैकी परीक्षेमध्ये दिसतात. याच्यानंतर अजून पण वेगवेगळे आहेत ते आपण बघणार आहेत. इथे पण महाराष्ट्र दिन बुधवारी आहे, तर त्या वर्षीचा स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी असेल, इतर म्हणता आपल्याला थोडंसं लक्षात येईल, वेगळा प्रश्न आहे. बघा महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन कधी असतो, महाराष्ट्र दिन एक मेला असतो, बरोबर ना. म्हणजे एक मेला कोणता वार आहे, एक मेला बुधवार यांनी दिलाय पहा बुधवार. आता आपल्याला स्वातंत्र्य दिन विचारलंय की नाही, स्वातंत्र्य दिन कधी असतोय माहिती आहे सर्वांना, पंधरा ऑगस्ट. मग आता मेच्या नंतरच आहे, मग आपण खाली घेऊ स्वातंत्र्य दिन, तो असतोय पंधरा ऑगस्टला, बरोबर ना. तर कोणत्या वारी असेल, थोडक्यात एक मेला बुधवार तर पंधरा ऑगस्टला कोणता वार असा प्रश्न आपल्याला विचारलाय. करू सुरू आपण. मेचे किती, एक गेला म्हणजे तीस, जून दोन. का दोन घेतले समजते तुम्हाला? ओके, तीसचा महिना आहे म्हणून. जुलैचे किती? तीन. ऑगस्टचे इथं मात्र फक्त किती घेणार आहे आपण? पंधरा घेणार आहे. पहा, मेचे तीस, जूनचे दोन, जुलै तीन, ऑगस्टचे पंधरा. आणि यांची बेरीज करू पटापट. पाच आणि तीन आठ आणि दोन दहा, हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि तीन पाच, पन्नास. आता जे काही आले बेरीज त्याला कितीने भागायचं? पुन्हा सातने भागायचं. बघा, साती साती एकोणपन्नास, खाली किती उरला? एक. पुन्हा काय आलं? एक दिवस पुढे. बघा तिन्ही प्रश्नामध्ये सारखं झाले, एक दिवस पुढे. म्हणजे आपल्याला काय आहे इथं दिला होता एक मेला बुधवार, मग आता पंधरा ऑगस्टला काय असणार आहे? गुरुवार. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीने आपण सोडवतोय बा, तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याकडे आहे टी टी दोन हजार पंधराचा आहे. दोन हजार बारा साली, आता इथं साल पण आपल्याला दिलेलं आहे पहा, म्हणजे काहीतरी खास असणार आहे, लक्षात घ्या. दोन हजार बारा साली प्रजासत्ताक दिन गुरुवारी होता. बघा मी तर प्रजासत्ताक दिन कधी असतो तर आपल्याला माहिती आहे सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीला गुरुवार होता. मी शॉर्टकटमध्ये लिहितोय आता, पूर्ण नाही लिहित. पहा, प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीला गुरुवार होता, गुरुवारी साजरा झाला आहे का नाही. तर त्याच वर्षातील बालदिन कधी होता किंवा बालदिनाचा वार कोणता? आता बालदिन कधी असतो माहिती आहे सर्वांना. बालदिन आत्ताच आपण पाहिलं काय, चौदा नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबरला बालदिन असतो आहे का नाही. चौदा नोव्हेंबरला कोणता वार असेल? पहा, सव्वीस जानेवारीला गुरुवार आहे तर चौदा नोव्हेंबरला कोणता वार असेल? बस एकदम सोपं, फक्त आपल्याला इथं महिने वाढले आता पटापट कॅल्क्युलेशन करून घ्यायचं. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं जानेवारीचे किती शिल्लक राहिले, जानेवारीचे सव्वीस गेले आणि एकतीसचा असतो, मग सव्वीस आणि पाच एकतीस, म्हणजे जानेवारीचे किती शिल्लक येतं पाच. बघा फेब्रुवारी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता फेब्रुवारी आलाय, फेब्रुवारी आलाय म्हणून त्यांनी या ठिकाणी आपल्याला काय दोन हजार बारा हे साल दिले. साल महत्वाचं आहे कारण फेब्रुवारी जो आहे तो लीप वर्षानुसार बदलतो, मग लीप वर्ष आहे का साधं वर्ष ही महत्वाची गोष्ट आहे. तर दोन हजार बारा काय आहे, दोन हजार बारा हे लीप वर्ष आहे. तुम्हाला लीप वर्ष माहिती ना काय असतं लीप वर्ष? तर ज्या थोडक्यात वर्षाच्या शेवटच्या दोन अंकाला समजा जर चारने भाग जात असेल तर ते लीप वर्ष असतं, आणि शून्य शून्य असेल तर मग इकडच्या अंकाला जातं. तर लीप वर्ष ही माहिती आहे तुम्हाला, आणि साधं वर्ष बाकीचे असते साधे वर्ष है ना. तर लक्षात काय ठेवायचं, लीप वर्षामध्ये फेब्रुवारी जो असतो तो कितीचा असतो एकोणतीसचा, आणि साध्या वर्षामध्ये कितीचा असतो अठ्ठावीसचा, बरोबर आहे की नाही. मग या ठिकाणी दोन हजार बारा हे लीप वर्ष असल्या कारणानं फेब्रुवारी हा एकोणतीसचा असणार आहे, म्हणजे इथे किती घेणार आपण एक घेणार, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर फेब्रुवारी झाला, त्याच्यानंतर पुढं कोण जानेवारी फेब्रुवारी मार्च, मार्चचे किती एकतीस असतं म्हणजे तीन, त्याच्यानंतर एप्रिल तीस असते म्हणजे दोन, एप्रिल नंतर मे, मेचे एकतीस असतात म्हणजे तीन. नंतर जून, जूनचे तीस असतात म्हणजे दोन. त्याच्यानंतर जुलै एकतीस, ऑगस्ट एकतीस, त्याच्यानंतर सप्टेंबर, ऑगस्ट नंतर सप्टेंबर, सप्टेंबरचे किती तीस म्हणजे दोन. त्याच्यानंतर ऑक्टोबरचे एकतीस म्हणजे तीन आणि नोव्हेंबरचे आपल्याकडे आहेत चौदा. नोव्हेंबरचे किती आहेत आपल्याकडं? चौदा. यांची आपल्याला बेरीज करावं लागेल. हे हे जे कोड लक्षात येते तुमच्या, मला काय म्हणायचं आहे की बुवा जर तो एकोणतीसचा महिना असेल तर आपण एक घेतला, तीसचा महिना असेल तर दोन घेतला, एकतीसचा असेल तर तीन घेतो आपण. हे का घेतो मी तुम्हाला आधी सांगितलं, पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही है ना. चला यांची बेरीज करू पटापटा. पाच आणि एक सहा, तीन नऊ, दोन अकरा, तीन चौदा, दोन सोळा, तीन एकोणीस, तीन बावीस आणि दोन चोवीस आणि तीन सत्तावीस आणि चार एकतीस, बरोबर का? एकतीस म्हणल्यानंतर किती येणार आहे? एक, हातचे आले तीन, इकडं कुठं नाही आणि इथंच बघतो एक, तीन आणि एक चार, म्हणजे किती आली बेरीज? एक्केचाळीस. लगेच त्या एक्केचाळीसला काय करायचं? सातने भागायचं. इथं किती होईल? साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस होते, म्हणजे साता पाचा पस्तीस. एक्केचाळीस म्हणून पस्तीस गेले, किती राहिले? सहा. सहा दिवस पुढे. आता सहा दिवस पुढे नेला तर आपल्याला अडचण असेल तर एक दिवस मागं नेला तरी चालतो है ना. सहा दिवस पुढे म्हणजे बघा इथं काय होता? गुरुवार होता बघ, गुरुवार. तर बघा शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, सहा दिवस झाले ना. एक दोन तीन चार पाच सहा. गुरुवार होता ना. बघा शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? बुधवार झालं. म्हणजे पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे. आता काय होतं बा, जर जास्त दिवस आले, जास्त म्हणजे सात पेक्षा जास्त जा, जाणार नाही तर सहा दिवस पुढे न्यायचं म्हणजेच एक दिवस मागं न्यायचा, पाच दिवस पुढे न्यायचं म्हणजेच दोन दिवस मागं न्यायचं. आता सहा दिवस पुढे न्यायचं म्हणजे एक दिवस मागं म्हणजे गुरुवारचा मागं बुधवार, असं केलं तरी चालेल. की गुरुवारपासून सहा दिवस पुढे मोजा, परत बुधवार येतोय, म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे. तुमच्या आता लक्षात येत असेल कशा पद्धतीने मी सोडवतोय पहा. आता पुढचा प्रश्न आहे पहा, स्वराजचा सातवा वाढदिवस तेरा डिसेंबर दोन हजार चौदाला शनिवारी होता किंवा आहे, है ना. तर त्याचा जन्मदिवसाचा वार कोणता? म्हणजे त्याचा कितवा वाढदिवस? सातवा. कधी होता? तेरा डिसेंबर दोन हजार चौदाला, आणि तो कधी होता? शनिवारी. तर आपल्याला काय विचारलंय पहा, आपल्याला त्याचा जन्म दिवसाचा वार कोणता, जन्म कोणत्या वारी झाला, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे, है का नाही. तर या ठिकाणी मी काय करतो, अगोदर लिहितो पहा, तेरा डिसेंबर, तेरा डिसेंबरला म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार चौदा हा वार कोणता होता? शनिवार होता. कोणता वार होता? शनिवार. आणि हा त्याचा सातवा वाढदिवस होता. कितवा वाढदिवस होता? सातवा. मग आपल्याला रिव्हर्स जायचंय, पाठी पाठीमागं जायचंय ना. आता पाठीमागं कसं जायचंय तर बघा, दोन हजार चौदा मी लिहितो दोन हजार चौदा हा कितवा वाढदिवस आहे? सातवा, समजण्यासाठी है ना. त्याच्यानंतर तेराला सहावा, लक्षात येत असेल तुम्हाला मला काय म्हणायचं. त्याच्यानंतर बाराला पाचवा, अकराला चौथा, बरोबर ना. त्याच्यानंतर दहाला कितवा? तिसरा, बरोबर ना. सातवा, सहावा, पाचवा, चौथा, तिसरा. त्याच्यानंतर दोन हजार नऊला दुसरा वाढदिवस आणि दोन हजार आठला पहिला वाढदिवस. बघा महत्वाची गोष्ट, दोन हजार आठला त्याचा पहिला वाढदिवस होता. पहिला वाढदिवस होता म्हणजे जन्म त्या वर्षी नाही झाला, त्याच्या आदल्या दिवशी जन्म झाला, म्हणजे दोन हजार सातला त्याचा जन्म झालेला आहे. बघा दोन हजार सातला त्याचा जन्म झाला, दोन हजार आठला पहिला वाढदिवस, नऊला दुसरा, दहाला तिसरा, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदाला बरोबर सातवाला, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे त्याचा जन्म कोणत्या साली आहे? दोन हजार सात. आता मी दिलेलो आपल्याला तेरा डिसेंबर दोन हजार सातला कोणता वार होता हे काढायचंय, म्हणजे त्याच्या जन्माचा वार भेटणार आहे आपल्याला, बरोबर आहे की नाही? रिव्हर्स जायचंय आता. आता रिव्हर्स जरी जायचं असलं ना तरी पण सेम प्रोसेस करायची जशी आपण आतापर्यंत केली होती, है की नाही? आता इथं तारीख सेम आहे त्याच्यामुळे त्याचा विषय नाही, इथं वर्ष बदलते. आता इथं काय करायचं बघा, तुम्ही अगोदर मोजून घ्यायचे वर्ष किती भरतात आणि मग लिपचा आपण विचार करू. आता बघा जन्म सातचा आहे, आठ पर्यंत एक वर्ष झालं, बरोबर ना. नंतर आठ ते नऊ दोन, दहा तीन, अकरा चार, बारा पाच, तेरा सहा आणि चौदा सात. साहजिकच सात वर्ष झाले. हे किती झाले? सात. आपण सिंगल सिंगल काउंट केले, किती झाले? सात. आता याच्यामध्ये काय करायचं, हे एक एक झालं. आता याच्यामध्ये जे लीप वर्ष येतं, आता तुम्ही म्हणता नाही असं का करायचं, त्याच्यासाठी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली. साधे वर्ष जर असेल, साधे वर्ष जर असेल ना तर एक जानेवारीला जो वार असतो ना तो त्याच्या पुढच्या एक जानेवारीला जाताना एक दिवस पुढे ढकलतो. किती दिवस? एक दिवस पुढे ढकलतो. आणि जर लीप वर्ष जर असेल, कोणतं लीप वर्ष जर असेल तर दोन दिवस पुढे ढकलतात. किती? दोन दिवस. आता याचं उदाहरणच सांगायचं म्हटलं तुम्हाला तर बघा, समजा मी म्हणलं एक जानेवारी दोन हजार, समजा मी म्हणलं एक जानेवारी दोन हजार तेरा, समजा मी म्हणलं रविवार आहे, अंदाजे बरं, एक जानेवारी दोन हजार तेरा रविवार आहे, तर एक जानेवारी दोन हजार चौदाला कोणता वार येणार आहे? सोमवार. म्हणजे एकच दिवस पुढे जातो. कधी? साधं वर्ष असेल तर. आणि हेच जर लीप वर्ष जर असतं तर काय झालं असतं? दोन दिवस पुढे गेला असता या पद्धतीने. मग आता मला काय म्हणायचं, हे सगळ्या वर्षाचं एक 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 आपण काढलं. आता लीप वर्ष कुठे आहे तिथं? तर माहिती आहे तुम्हाला दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, त्याच्यानंतर दोन हजार बारा हे पण लीप वर्ष आहे, म्हणजे दोन लीप वर्ष आलेत, म्हणजे आपण या ठिकाणी दोन त्याच्यामध्ये ऍड करायचे. सात आणि दोन किती झाले? नऊ. पहा सांगायला वेळ लागतोय इथं, परंतु तुम्हाला करायला वेळ लागणार नाही है ना, तुम्ही पटकन कॅल्क्युलेशन करू शकताय. म्हणजे नऊ आपलं या ठिकाणी बेरीज झाली. आणि आता नऊला माहिती आहे तुम्हाला काय करायचं, सातने भागायचं, सात एक सात, किती उरले? दोन उरले, म्हणजे दोन दिवस. आता पुढे नाही, इथं काय मागे, का मागे? आपण रिटर्न चाललोय ना, जन्माकडे चाललोय त्याच्या आत्ता वाढदिवसापासून. तर दोन दिवस तुम्हाला काय करायचंय, मागे जायचंय. आता दोन दिवस मागं म्हणजे काय बघा, इथं शनिवार आहे, त्याच्या एक दिवस मागं शुक्रवार आणि त्याच्या एक दिवस मागं गुरुवार, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? गुरुवार. म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार सात त्याच्या जन्माला कोणता वार होता? गुरुवार होता. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं अगदी बरोबर आहे. कसं केलंय व्यवस्थित बघा पुन्हा एकदा, आहे की नाही. आता हा पण प्रश्न बघा रिव्हर्सचाच आहे. इथं काय म्हणलंय, दोन हजार अकरा साली, पहा म्हणजे साल दिलंय म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी आपल्याला म्हटलं ना तुम्हाला फेब्रुवारी आला असू शकतो वगैरे की असं काही. दोन हजार अकरा साली गांधी जयंती रविवारी होती, तर त्याच वर्षातील प्रजासत्ताक दिन चा वार कोणता, है ना. टीईटी दोन हजार तेराचा प्रश्न आहे. आता इथं काय करतोय पहा मी, गांधी जयंती कधी असते तुम्हाला माहिती आहे, कधी असते गांधी जयंती? ड्राय डे असतो ना, गांधी जयंती कधी असते? दोन ऑक्टोबर, आहे की नाही, सुट्टी वार दोन ऑक्टोबर. गांधी जयंती दोन ऑक्टोबरला असते. म्हणजे थोडक्यात दोन ऑक्टोबर दोन हजार अकराला कोणता वार होता? रविवार होता. कोणता वार होता? रविवार होता. गांधी जयंतीला रविवार, म्हणजे दोन ऑक्टोबरला रविवार होता. तर आपल्याला काय विचारलंय, काय विचारलंय? प्रजासत्ताक दिन. आता ऑक्टोबर नंतर येतो, प्रजासत्ताक दिन अगोदर येतो ना. प्रजासत्ताक दिन कधी असतो माहिती आहे ना? प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन असतो सव्वीस जानेवारी, बरोबर ना, सव्वीस जानेवारी. आता हे दोन हजार अकराचा विषय त्याच वर्षाचा. म्हणजे आपल्याला प्रश्न काय एकंदरीत, दोन ऑक्टोबरला रविवार होता तर सव्वीस जानेवारीला कोणता वार असेल, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. आणि तर आपण आधीच्या प्रश्नाप्रमाणे करून घ्यायचं. आता जरी इकडून मागं जायचं असेल तरी पण आपण सेम कॅल्क्युलेशन करायचं जसं आपण याच्या अगोदर केलं होतं.
जसं की बघा, असं समजा की आपण जानेवारीपासून ऑक्टोबरपर्यंत येतोय, तर मला सांगा जानेवारीचे किती धरायचे? सव्वीस संपले, जानेवारी हा एकतीसचा असतो, है की नाही? मग त्याच्यातले सव्वीस गेले म्हणजे किती राहिले? पाच, जानेवारी पाच. ठीक आहे. त्याच्यानंतर फेब्रुवारी, आता इथं महत्वाची गोष्ट, फेब्रुवारी जो आहे आता दोन हजार अकरा हे लीप वर्ष आहे का? नाही, हे साधं वर्ष आहे. मग फेब्रुवारीचे किती दिवस असतात? अठ्ठावीस दिवस असतात. मग इथे किती घ्यायचा? झिरो. पुन्हा तेच अठ्ठावीस दिवस असतील तर झिरो, है ना, एकोणतीस असतील तर एक, तीस असतील तर दोन आणि एकतीस असतील तर तीन, है की नाही? बघा जानेवारी पाच, फेब्रुवारी शून्य, फेब्रुवारीनंतर मार्च एकतीस असतात म्हणजे तीन, त्याच्यानंतर एप्रिलचे तीस असतात म्हणजे दोन, एप्रिलनंतर मेचे एकतीस असतात म्हणजे तीन, मे नंतर जून, जूनचे तीस म्हणजे दोन, त्याच्यानंतर जुलै, जुलैचे किती? जुलैचे एकतीस असतात म्हणजे तीन, त्याच्यानंतर ऑगस्ट, ऑगस्टचे पण एकतीस असतात म्हणजे तीन, त्याच्यानंतर सप्टेंबर, सप्टेंबरचे किती असतात? तीस, म्हणजे किती घेणार? दोन. त्याच्यानंतर आता ऑक्टोबर, ऑक्टोबरचे सगळे नाही घ्यायचे, ऑक्टोबरचे किती? फक्त दोन ऑक्टोबर, म्हणजे या ठिकाणी दोन घेतलेले आपण. ऑक्टोबरचं दोन काय घेतलं, त्याच्या पूर्ण दिवसाचा नाही विचार केला, आपल्याला दोन ऑक्टोबरपर्यंत जायचंय म्हणून आपण दोन घेतले. झालं, याची बेरीज करून घ्यायची पटापट. बघा पाच आणि तीन आठ आणि दोन दहा, तीन तेरा, दोन पंधरा, तीन अठरा, तीन एकवीस, दोन तेवीस आणि दोन पंचवीस, म्हणजे किती बेरीज आली? पंचवीस. मस्तपैकी त्या पंचवीसला काय करायचं? सातने भागून घ्यायचं, सात त्रिक एकवीस, खाली किती उरले बरं? चार, म्हणजे चार दिवस. आता मागे का पुढे? बघा आपण पाठीमागे चाललो होतो ना, ऑक्टोबरचा वार दिलेला आहे आणि जानेवारीचा काढायचा आहे आपल्याला, रिव्हर्स जायचंय, म्हणजे चार दिवस मागे, चार दिवस मागे गेलं काय आणि तीन दिवस पुढे गेले काय, एकच अर्थ होतो, काय होत आहे. आता रविवारी पहा, चार दिवस मागे जाऊ आपण, शनिवार, शुक्रवार, त्याच्यानंतर गुरुवार आणि नंतर बुधवार, बरोबर ना? चार दिवस झाले की नाही? रविवार होता त्याच्या मागं गेलो आपण शनिवार, त्याच्या मागं गेलो शुक्रवार, त्याच्या मागं गेलो गुरुवार आणि त्याच्या मागं बुधवार, म्हणजे आपलं उत्तर आहे बुधवार. प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार अकरा कधी? बुधवारी होता, म्हणजे पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. तर मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल आपण कशा पद्धतीने सोडवतोय. याच पॅटर्नचे प्रश्न मला परीक्षेत आढळलेले आहेत, है ना. म्हणजे तुम्हाला इथं लक्षात पण ठेवायचे, गांधी जयंती कधी असते, प्रजासत्ताक दिन तर माहितीच आहे तुम्हाला, शिक्षक दिन, बाल दिन, हे जे काही आहेत ते तुम्हाला थोडे थोडे लक्षात ठेवायचे, महाराष्ट्र दिन, है ना. आणि नंतर मग मी सांगितलेल्या पॅटर्नने मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल आणि तुम्ही शंभर टक्के या यावरील प्रश्न सोडवताल, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असणार नाही, है की नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, है की नाही, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा, है ना. धन्यवाद.